श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार पूर्व आणि उत्तर दिशा जास्त ऊर्जावान दिशा आहे. या दिशेमुळे स्वस्थ, समृद्धी आणि रचनात्मक शक्तीचा विकास होतो. लाकडांपासून तयार वस्तूंना घर किंवा ऑफिसमध्ये पूर्व दिशेत ठेवणे शुभ असते. येथे आपण जाणून घेऊया वस्तूंचे आणि काही अजून उपाय. जर तुम्ही घर, ऑफिस किंवा शोरूमच्या पूर्व भागात लाकडांचे फर्निचर किंवा लाकडांपासून बनवलेल्या वस्तू असे काही अलमारी, शोपीस, झाडं किंवा लाकडांच्या फ्रेमशी निगडीत फोटो लावले तर सकारात्मक लाभ मिळू शकतो. घर, दुकान किंवा ऑफिसमध्ये सुखशांतीचे वातावरण हवे असेल तर या दिशामध्ये रोप किंवा लाकडांच्या वस्तू ठेवायला पाहिजेत. टोकदार वस्तू जसे कात्री, चाकू इत्यादींची टोकदार बाजू बाहेर असेल तर असे ठेवणे उत्तम नाही. शयनकक्षात झाडे ठेवू नका, पण आजारी माणसाच्या खोलीत ताजे फुलं ठेवण्यास हरकत नसते. त्यानंतर या फुलांना रात्री तेथून काढून घ्या. मानसिक तणावापासून बचाव करण्यासाठी चंदनाची उदबत्ती लावायला पाहिजे. याने ताण कमी होण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.